selu येथे शेत आखाड्यावर अज्ञातांचा दरोडा. दिनांक तेवीस जुलै रोजी selu शिवारामध्ये valur कडे जाणाऱ्या रोडवर श्री नितीन त्र्यंबकराव कुलकर्णी यांच्या शेत आखाड्यावर रात्री सव्वा बाराच्या दरम्यान तीन अज्ञात इसमाने येऊन तिथे राहत असलेल्या तुळशीदास रामभाऊ पडुळे वय साठ वर्ष व द्वारकाबाई तुळशीदास पडुळे वय पंचावन्न वर्ष, दोघे राहणार निपाणी टाकळी, हल्ली कुलकर्णी यांच्या शेतात राहत असल्याने त्यांच्या आखाड्यावर रात्री अज्ञात तीन जणांनी तुळशीदास यांच्या डोक्यात काठीने मारून जखमी करून त्यांच्याकडील दहा हजार रुपये व महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र व कानातील दागिने असे सात ग्रामचा ऐवज जबरीने हिसकावून शेतातून पळून गेले आहे. सदरील जखमी इसमांना selu येथील शासकीय दवाखाना येथे आणण्यात आल्यानंतर लगेच पुढे परभणी येथे रेफर करण्यात आलेले आहे. सदरील घटनास्थळावरील माननीय परभणी जिल्ह्याचे एस पी रवींद्रसिंह परदेशी साहेब व D Y D Y S P Tiparse साहेब, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पाटील साहेब आणि टीम, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे तसेच selu स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार, डॉग फिंगरप्रिंट फॉरेन्सिक व्हॅन यांनी भेट दिली. या घडलेल्या घटनासंबंधित या तिन्ही अज्ञात आरोपींची पोलीस कसोशीने शोध घेत आहेत. sahyadrisamachar वाहिनीसाठी प्रतिनिधी satish akat, selu.